एक अत्यंत संतापजनक माहिती बघा दोस्त, मित्र हो, ताईंनो, भावांनो. कधी कधी काय होतं, जे लहान बाळाचं दुखणं आहे ना, तर हे लहान बाळाचं दुखणं लवकर कळत नाही. मग त्याच्यावर ज्या अगोदरच्या वयस्कर ज्या महिला आहेत, पुरुष आहेत, ते सांगतात बाळाला असं झालं असेल, बाळाचा कान दुखत असेल, बाळाचं पोट दुखत असेल, बाळाला काही त्रास असेल, त्यामुळं बाळ खूप रडतं. परंतु बाळाचे रडण्याचे आवाज असतात. जसं की बाळाला जेव्हा मम्मीचं दूध प्यायचं असतं, त्याच्या आईचं दूध प्यायचं असतं, तेव्हा बाळाचा आवाज वेगळा असतो. जेव्हा बाळाला राग येतो तेव्हा बाळाचा आवाज वेगळा असतो. जेव्हा बाळाला खुशी होते तेव्हा बाळाचा आवाज वेगळा असतो. जेव्हा बाळाला एकटेपणा वाटला तेव्हा बाळाचा आवाज वेगळा असतो. तुम्ही जेव्हा बाळ रडते याचे थोडंसं एक निरीक्षण करा आणि त्याचं निरसन करा, तेव्हा तुमच्या लक्षात येऊन जाईल. परंतु आता एक अशीच घटना घडली, बाळ खूप रडते. मग हे बाळाला कोणती बिमारी झाली असावी, जसं की आपण म्हणतो सटवी वगैरे जे काही असेल ते, अशा पद्धतीचे जुने रोग बाया म्हणतात. त्या रोगाला एक नाव त्यांच्या त्यांच्या भागामध्ये किंवा त्यांच्या त्यांच्या पद्धतीने दिलेलं असतं. वैद्यकीय जे रोग आहेत त्या रोगाचा आणि त्या नावाचा काहीही संबंध नसतो, कधी कधी असं होतं. परंतु ज्यावेळेस ते बाळ डॉक्टरकडे आणलं जातं, डॉक्टर त्या रोगाला चेकअप करतात, तेव्हा त्या रोगाचं निदान डॉक्टरच करतात, ते ते त्यांच्या त्यांच्या डिक्शनरीमधून, त्यांच्या त्यांच्या भाषेमधून. पण असंच एक झालं की अमरावती जिल्ह्यातील मेळघाटमधील चिखलदरा तालुका हा खूप फेमस तालुका आहे. तर या चिखलदरा तालुक्यामध्ये जवळपास 22 दिवसांचं एक निष्पाप बाळ, या बाळावर अमानुष अत्याचार केला. तो अत्याचार असा होता की एकदम गरम गरम एक विळा, विळा माहिती आहे, कोयता विळा, हा तो विळा एकदम तापवला. अक्षरशः तो विळा लाल जरक होईल एवढा तापवला, गरम, एकदम गरम. मग तो विळा तापवला आणि तापवल्याच्या नंतर त्या बाळाच्या पोटाला जवळपास 65 वेळा चटके दिले. तुम्ही विचार करा, नुसतं हे जर वाक्य ऐकलं, 65 वेळा चटके दिले, तर किती अंगाला काटे येतात. असं वाटतं की खरंच जे चटके देणारे असेल ती महिला असो किंवा पुरुष असेल, तो खरंच डोक्यात आहे का असं वाटतं.
तर त्या बाळाला जवळपास 65 वेळा चटके दिले. या कृतीमुळे बाळाची जी प्रकृती ती खूप खालावली आणि खालावली नंतर त्या बाळाला प्रकृती खालावल्याच्या नंतर त्यांना असं काही सांगण्यात आलं होतं की आता तुमचं बाळ आहे ना खूप चिडेल, खूप रडेल, परंतु त्याला बरं वाटेल. परंतु असं काहीही झालं नाही. बाळाची प्रकृती बिघडली आणि बाळाला आता हतरू येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आली. मात्र बाळाची प्रकृती आता अधिकच बिघडल्याने आता बाळाला अचलपूर येथे हलवण्यात आले आहे. कुटुंबियांनी अंधश्रद्धेपोटी हा प्रकार केल्याचा बोलले जात आहे. तर मला या व्हिडिओतून हे सांगायचं आहे मित्रांनो, भावांनो, ताईंनो, अशा अंधश्रद्धाच्या कोणत्याच बळी पडू नका. आता वेगवेगळे जे रोग आहेत, वेगवेगळे रोग आहेत, त्याचं निदानही वेगवेगळं होतं आणि त्याच्यावर औषधीही वेगवेगळ्या पद्धतीचे येतात. तर तुम्ही काहीही असो तर ते तुमच्या नजीकच्या डॉक्टरला बाळ तुम्ही दाखवलं पाहिजे. जे काही तज्ज्ञ आहेत, बाळाचे डॉक्टर आहेत त्यांना, तेव्हाच तुम्हाला या गोष्टीची शहानिशा होईल. विनाकारण कोणतीही औषधं किंवा कोणत्याही पद्धतीचे प्रयोग बाळावर करू नका, ही तुम्हाला माझी सांगण्याची नम्र विनंती आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.